जालन्याचे शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचा मुलगा अभिमनी खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली इंस्टाग्रामच्या चार वेगवेगळ्या अकाउंटवरून ही धमकी देण्यात आली या धमकीनंतर खोतकर यांचे चिरंजीव अभिमनी खोतकर यांनी तालुका पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत एका अल्पयीन मुलाला ताब्यात घेतले तसेच त्यास नोटीस देऊन त्याची सुटका देखील करण्यात आली मुला चा आ, चा, या अल्पवयीन मुलाच्या ताब्यातील फोन देखील पोलिसांनी जप्त केला आहे पोलीस या प्रकरणी इतर आरोपींचा शोध घेत आहेत अभिमन्यू खोतकर यांच्या फिर्यादीवरून काल दिनांक चोवीस रोजी सी आर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्याचा तपास ए पी ए पाटील साहेब करत आहेत Uh, सदर गुन्ह्यामध्ये uh, इंस्टाग्रामवरून इनडायरेक्टली uh, काही टॅग केलेला आणि व्हिडिओ केलेले असे uh, धमकी वजा व्हायरल झालेले होते व्हिडिओ त्यावरून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्या त्यावरून आपण एक आरोपी uh, ची माहिती मिळाली असा तो ताब्यात घेतला घेतला आहे पण त्याचं वय कमी कमी तो तुम्ही पंधरा वर्षाचा जुवेन आला आहे तर त्याला नोटीस देऊन त्याच्या वडल्याच्या ताब्यात दिलेला आहे त्यांनीच बोगस एक स्क्रिप्ट तयार केलेली होती आणि त्याच्यावरूनच ते अपलोड केलेलं होतं त्यावर ते काही कमेंट्स आलेले होत्या त्यामध्ये आपल्याला चार पाच जणांच्या आय डीज मिळालेल्या आहेत त्यामुळे बाकीच्या आरोपींचाही शोध घेणं चालू आहे शहरातील आय पी एल सट्टा मटका आणि गैरव्यवहार बंद केले म्हणून या धमक्यात देण्यात आल्याचा आरोप शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकरांनी केला आहे धमक्यात देणाऱ्यांचा व्यवस्थित बंदोबस्त करू मी माझं काम बंद करणार नाही असा इशारा देखील आमदार अर्जुन खोतकरांनी दिलाय आहे असल्या पुढल्याही धमक्याला घाबरणारे आम्ही नाहीत जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा मटका आय पी एल जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं त्यातही ते थेट ते देत दे असतील आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत त्यांचा सर्वांचा बंदोबस्त करू याच्या बरं कधीच आले होते हा मग हेच होत्या पण असा आम्ही हे घेत नव्हतो सिरियसही घेत नव्हतो पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल तर ही माहिती तुम्हाला नेमकी केव्हा कळली गेले आठ दहा दिवस झाले मी बघतोय सारखं सांगावर वगैरे याच्यावर त्यामुळं त्या त्याच्यावर डायरेक्ट थ्रेट येतात जेव्हा मानाच्या धमक्या येतात मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार आहे या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार शंभर टक्के उत्तर देऊ आणि असं धमक्याला घाबरत पण नाही जे काम माझं चालू ते काम चालू राहील फ्रिया दिली त्यामध्ये माझ्या मुलाने फिर्या दिली